LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
श्री ब्रह्मानंद स्वामींची एकशे अठरावी पुण्यतिथी उत्साहात साजरी. शिंदखेडा येथील बुराई नदीकाठी असलेल्या दत्त मंदिर परिसरात समाधीस्थ श्री ब्रह्मानंद स्वामींची एकशे अठरावी पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विधिवत पूजा, अभिषेक व वेद मंत्रांच्या घोषात धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. इंग्रजांच्या कारकिर्दीत शासकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले गोपाळ बाजी कानिटकर हेच पुढे ब्रह्मानंद स्वामी म्हणून ओळखले जाऊ लागले. ध्यान साधनेत सातत्यानं तल्लीन असणाऱ्या गोपाळ बाजी यांनी जिवंत समाधी घेण्याचा संकल्प करून दत्त मंदिराची जागा निश्चित केली. सुमारे सव्वा महिना अखंड ध्यानधारणेनंतर मराठी महिना पौष शुद्ध चतुर्थी इसवी सन एकोणीसशे सात मध्ये त्यांनी देहत्याग केला. समाधीप्रसंगी त्यांनी आपले नाव ब्रह्मानंद स्वामी असं स्वीकारले. या पुण्यतिथीनिमित्त जय परशुराम ब्राह्मण सभा शिंदखेडा यांच्या पुढाकारानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. वेदशास्त्र संपन्न केतन मधुकर कुलकर्णी, राहुल सुरेश जोशी, सोमनाथ पिले व सतीश मुळे यांच्या मुखातून वेदमंत्राचा घोष झाला. कार्यक्रमास ब्राह्मण सभा अध्यक्ष प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष अनिल जोशी, सचिव विवेक नाईक यांच्यासह सर्व पदाधिकारी सपत्नीक उपस्थित होते. बालाजी मंदिर संस्थानचे मठाधिपती मेघश्याम बाबा यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. पुण्यतिथीनिमित्त खिचडी व वांग्याची भाजी असा महाप्रसाद वाटप करण्यात आला. मोठ्या संख्येनं ब्राह्मण समाज बांधव व परिसरातील नागरिकांनी दर्शन व प्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम अतिशय भक्तिमय व उत्साही वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी हेमंत रघुनाथ जोशी, विवेक डांगरीकर, सुहास जोशी, मिलिंद जोशी, देवेंद्र जोशी, दिलीप जोशी, सचिन उर्फ नंदू जोशी आदींनी विशेष परिश्रम घेतले. तसेच समाधीस्थ ब्रह्मानंद स्वामींची सविस्तर माहिती प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी कथन केली. मुख्य संपादक भूषण पवार.
भवे भव सुमान भवद्भवाय नमः. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः. अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ईशान सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माणिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम.
हे कानिटकर साहेब सर्व्हिसला होते. त्यांचं सर्व लक्ष ध्यानधारणेमध्ये लागलेलं होतं.
आणि मग त्यांनी विचार केला की आपण या गावाच्या जवळपास कुठेतरी समाधी घ्यावी जिवंत, म्हणून त्यांनी बऱ्याच ठिकाणी जागा बघितल्या. मग त्या मुडावाच्या जवळसुद्धा ज्या ठिकाणी नदीचा संगम आहे पांझरा आणि तापीचा, त्या ठिकाणची देखील जागा बघितली. त्यानंतर आपली जी बुराई नदी अक्कडशाजवळ तापी नदीला जाऊन मिळते तिथली पण जागा त्यांनी बघितली होती, पण त्यांना त्या जागा आवडल्या नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी लक्षात घेतलं की या ठिकाणी दत्ताचं मंदिर आहे. जसं गाणगापूरला दत्ताच्या मंदिराचं जे अस्तित्व आहे ते नदीच्या काठावरचं, त्याप्रमाणे या ठिकाणी बुराई नदी आहे आणि या बुराई नदीच्या काठावरती दत्ताचं मंदिर आहे आणि या परिसरामध्येच आपण जिवंत समाधी घ्यावी अशा प्रकारचा त्यांनी संकल्प आपल्या मनाशी केला. आणि त्यातून त्यांनी या ठिकाणी जवळपास सव्वा महिन्यापर्यंत ध्यानधारणेमध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि याच ठिकाणी त्यांनी प्राणोत्क्रमण केलं. आणि तधी तधीपासून या ठिकाणी ही जिवंत समाधी ब्रह्मानंदांचं ब्रह्मानंद हे नाव त्यांनी नंतर करून घेतलं आणि अशा प्रकारे ही जिवंत समाधी त्यांनी या ठिकाणी घेतली. आणि तधीपासून त्यानंतर मग या ठिकाणी आपल्या गावातील लोकांनी असेल किंवा आमचे वंशज जे होते, माझे वडील आहे, माझ्या वडिलांचे वडील आहेत, या सर्वांनी या ठिकाणी गावामध्ये सर्वांकडे जाऊन भिक्षा मागून आणि मग त्यातून मिळणारा जो भिक्षा असेल त्या भिक्षेचा प्रसाद तयार करायचा, खिचडी आणि वांग्याची भाजी, आणि ती जनतेपर्यंत पोचवायची. अशा प्रकारचा हा वंश परंपरेगत हा उत्सव आपण या ठिकाणी साजरा करत असतो. आजपर्यंत माझ्या वडिलांनी केला, दोन हजार तेवीसमध्ये त्यांचं निधन झालं, त्यानंतर जरा एक वर्ष बंद पडलं आणि मग पुनश्च आता या वर्षापासून आपण जी ब्राह्मण सभा स्थापन केलेली आहे, या ब्राह्मण सभे स्थापन करण्याच्या मागे प्रेरणा आपल्या बालाजी मंदिर संस्थानचे मठाधिपती मेघश्याम बाबा यांनी ही प्रेरणा या ठिकाणी दिली आणि माझ्यावरती आणि नवीन कार्यकारिणीवरती ही जबाबदारी ब्राह्मण सभेची दिली. आणि मग आम्ही सर्वांनी ठरवलं की पुनश्च आता ब्रह्मानंद स्वामींची पुण्यतिथी आपण या ठिकाणी साजरी करावी आणि त्या दृष्टिकोनातून त्याचं नियोजन करण्यात आलं. कमी कालावधीमध्ये हे नियोजन झालेलं आहे. पुढच्या वर्षी आपल्याला आणखीन याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणावरती हा उत्सव कसा साजरा केला जाईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. सर्व ब्रह्मवृंदांनी पुन्हा आपण एकत्रित येऊन आपले जे उत्सव असतील ते उत्सव आपण साजरे करणार आहोत असा संकल्प आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि बाबांच्या प्रेरणेने, मेघश्याम बाबांच्या प्रेरणेने या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला प्राधान्याने करायच्या आहेत. आपण सर्वांचं सहकार्य मोलाचं आहे. आपण सर्वांनी प्रसाद घ्यावा अशा प्रकारचा उल्लेख मी या ठिकाणी करतो. दोन हजार सात इसवी सन दोन हजार सातमध्ये या महाराजांच्या समाधीला शंभर वर्ष पूर्ण झालीत आणि म्हणून त्या काळामध्ये त्यावेळेला या ठिकाणी आमच्या अण्णांचे शिष्य आहेत, जिथे चेतन कुलकर्णी आहे, राहुल दादा कुलकर्णी जे मुंबईला वास्तव्याला असतात, हे राहुल जोशी या ठिकाणी आहेत, अण्णांचेच विद्यार्थी आहेत आणि सोमनाथ पिले हे देखील अण्णांचे विद्यार्थी आहेत. आणि अण्णांनी यांना सर्वांना वैदिक सर्व वेदशास्त्राचं स-, जे ज्ञान आहे ते ज्ञान त्यांनी दिलेलं होतं आणि त्यांच्या माध्यमातूनच हा उत्सव आता देखील या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही करत असतो. दोन हजार सातमध्ये माझ्या वडिलांनी या ठिकाणी, अ, गायत्री गायत्री यज्ञ या ठिकाणी केलेला होता. तीन, अ, तीन वर्ष तो गायत्री यज्ञ केला आणि त्या सांगता म्हणजे दोन हजार सात, एकोणीसशे सात ते दोन हजार सात असा शंभर वर्षांचा शताब्दी वर्षाच्या निमित्ताने हा उत्सव त्यांनी या ठिकाणी केला. त्यांनी जी शिकवण दिलेली ती शिकवण याच्यापुढे आम्ही दत्त मंदिरच्या माध्यमातून या ठिकाणी चालवत आहोत आणि अशा प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो.